वाहनाची नंबर प्लेट ही त्या वाहनाची ओळख असते. त्या नंबर प्लेटवर असणारी सिरीज आणि आकडे त्या त्या भागाची ओळख असतात. म्हणजे महाराष्ट्रात MH पासून नंबर प्लेटची सुरुवात होते आणि त्यापुढे त्या भागाचा एक पर्टिक्युलर आकडा असतो. पण बऱ्याचदा आपल्याला काही गाड्यांच्या नंबर प्लेटची सिरीज ही BH ने सुरुवात होते. आता BH ही नंबर प्लेटची सिरीज भारतातील संरक्षण कर्मचारी आणि सरकारी कर्मचाऱ्यांसाठी असते, कारण की सरकारी कर्मचाऱ्यांच्या सतत बदलाव होत असतात, त्यामुळे त्यांना BH म्हणजेच भारत अशी स्पेशल सिरीज असते. पण आजकाल BH series घेऊन वाहनाचा क्रमांक घेऊन शासनाचा कर चुकवण्याचे प्रकार वाढलेले आहेत. त्यामुळे राज्याच्या परिवहन विभागानं BH मालिकेवर अंकुश आणलाय. ज्या सरकारी वा खाजगी कर्मचाऱ्यांची वारंवार इतर राज्यांमध्ये बदली होते, अशांना बदलीच्या ठिकाणी वारंवार राज्याचा रस्ता कर भरावा लागू नये म्हणून केंद्रीय परिवहन विभागाने 2021 मध्ये BH ची मालिका सुरू केली. त्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांना फायदा झाला, मात्र अनेकांनी यात मोठ्या प्रमाणावर गैरफायदा घेतला. सरकारची कर चुकवेगिरी होत असल्याचे लक्षात आल्यानंतर राज्याच्या परिवहन विभागाने BH साठीच्या नियमात महत्त्वपूर्ण बदल केले आहेत. त्यामुळे आता सरसकट BH मालिकेला RTO ने ब्रेक लावलेला आहे. आता सध्याची परिस्थिती पाहिली तर साधारणपणे वाहनाचे आयुर्मान 15 वर्ष ग्राह्य आहे. वाहन खरेदीवर BH मालिकेत दर 2 वर्षांसाठी कर आकारणी असते. सामान्य मालिकेसाठी एकाच वेळी 15 वर्षांची कर आकारणी असते. BH मालिकेतील वाहनांवर 10 ते 13% कर आकारणी असते. सामान्य मालिकेतील वाहनांवर 15 ते 18% कर आकारणी असते. कर वाचवण्यासाठी नातलग किंवा मित्रांच्या नावावरती वाहनांची खरेदी करतात. परिणामी शासनाच्या कोट्यावधींचा महसूल बुडतो. काही वाहनधारकांकडून BH मालिकेबाबत शासनाची आर्थिक फसवणूक झाल्याचं निष्पन्न झालं. त्यामुळे राज्याच्या परिवहन विभागानं BH मालिकेत आवश्यक तो बदल केलाय आणि नव्या नियमांची अंमलबजावणी सुरू केली आहे. आता BH मालिकेसाठीचे नवीन नियम कोणते? तर खाजगी अथवा शासकीय कर्मचारी मागील कार्यकाळामध्ये कोणकोणत्या राज्यांमध्ये वास्तव्यास होता त्याचा पुरावा आणि वेतन देयक म्हणजेच पेमेंट स्लिप बंधनकारक असणार आहे. एका व्यक्तीच्या नावे केवळ एकाच वाहनाला BH मालिकेचा लाभ मिळणार आहे. यासोबतच ज्या वाहनधारकाला BH मालिकेचा क्रमांक हवा आहे त्याच्याच बँक खात्यातून वाहन खरेदीचा व्यवहार झाला पाहिजे अथवा बँकांचे कर्ज घेऊन वाहन खरेदी केले असेल तर त्या कर्जदाराचे संबंधित अर्जदारास वाहन खरेदीसाठी रक्कम दिल्याचा पुरावा जोडला पाहिजे. या बाबींची पूर्तता न करणाऱ्या वाहनांना BH मालिकेतून क्रमांक दिला जाणार नाही. यासोबतच 25 लाख किंवा त्यापेक्षा जास्त किमतीची चारचाकी, यासोबतच 2 लाख किंवा त्यापेक्षा जास्त किमतीची दुचाकी असेल अशा वाहनधारकांचे RTI return आणि बँक खात्याच्या तपशील तपासावे. वाहन खरेदी करण्याची संविधानाची आर्थिक क्षमता आहे की नाही हे तपासले जाईल. यानंतरच नोंदणी संबंधीचा निर्णय घेतला जाणार आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.